याच्यामुळे तरुण हा दिशाहीन पण झालेला आहे आणि बिथरलेला पण आहे.
मी रेडी झाले या गोष्टीसाठी. आणि दर्शना सांगायचं म्हणजे गोष्टी घडत अशा गेल्या ऑन the spot, मला असं वाटतं की माझे सीन वाढले.
सेलू माझा आजोळ, त्यामुळे खूप वर्षानंतर मला तिथे जायला मिळालं.
ओ. आज आपण भेटतोय jay bhim panther या चित्रपटाच्या टीमला आणि खरं तर छोटे छोटे प्रोमोज येत आहेत या चित्रपटाचे आणि तो जो काही मेसेज आहे ना तो मस्त पद्धतीने पोहोचवण्याचा प्रयत्न या प्रोमोजमधनं येतोय. खूप स्वागत तुमच्या सगळ्यांचं Rajshri Marathiमध्ये. कसे आहात?
मस्त.
मस्त, खूप भारी.
काय सुरू आहे? प्रमोशन कसं चाललंय? कारण म्युझिक आलं प्रेक्षकांच्या भेटीला, छोटे छोटे प्रोमोज येत आहेत आणि jay bhim panther Ek Sangharsh टायटलमधनं कळतंय की हा संघर्ष आहे कसला तरी, राईट? आत्ता प्रमोशन करताना काय काय गोष्टी लक्षात ठेवताय?
बोला प्लीज.
पहिले आप.
<laughs> Ladies first.
<laughs> लक्षात ठेवतोय याच गोष्टी की लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दर्शना ही होती की लोक स्वतःहून पोस्टर हातामध्ये पकडून रील्स बनवत आहेत. जयंतीचं गाणं इतकं भारी लोकांपर्यंत पोहोचलं आहे आणि मग टॅग करतायत आम्हाला लोक आणि बोलवत आहेत प्रोग्राम्ससाठी. कॉलेजेसमधून मोठे मोठे मेसेजेस येत आहेत, त्याचे स्क्रीनशॉट मी ग्रुपवरती शेअर करते की प्लीज आमच्या कॉलेजवरती या इकडे सगळी टीम घेऊन. तर खूप भारी आपल्यातून रिस्पॉन्स आहे.
येस. आणि चिन्मय, ॲक्च्युली मी आत्ताच म्हणाले की नावातनं कळतंय की हा संघर्ष आहे आणि संघर्ष असा शब्द आहे ना तो कोणालाच चुकला नाहीये आयुष्यामध्ये, राईट?
खरंय खरंय.
सो मला सांग, तुझ्यासाठी हा चित्रपट एक्सेप्ट करायचा सरेंडर पॉइंट काय होता?
विषय हा चिरतरुण विषय आहे. म्हणजे 70-72 साली अमिताभजींचा उदय झाला.
हो.
का बरं? कारण त्यावेळेसची राजकीय परिस्थिती, सामाजिक परिस्थिती त्याला खूप कारणीभूत होती. असंतोष खूप होता जनमानसामध्ये. आणि जर आता आपण बघितलं तर आत्ताची पण अवस्था अशीच आहे. महाराष्ट्रात आता देशामध्ये जे काय चाललेलं आहे ते जर आपण बघितलं तर बघ सगळीकडे खूप भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे आणि खरोखर गटागटांचं आता राज्य सुरू झालेलं आहे.
बरोबर.
याच्यामुळे तरुण हा दिशाहीन पण झालेला आहे आणि बिथरलेला पण आहे. मग अशा वेळेस संघटन जे होतं ते क्रांतीसाठी घडलं पाहिजे का ते विद्रोहासाठी का ते मग विध्वंसक पद्धतीने गेलं पाहिजे, यामध्ये आत्ताचा यूथ अडकलेला आहे. तर त्या यूथची व्यथा मांडणारी आणि दिशा देणारी, फक्त व्यथा मांडणं नाही, दिशा पण देणं फार आवश्यक आहे. अशा उपाययोजनांची फिल्म म्हणजे jay bhim panther Ek Sangharsh. ही फक्त एका समाजाची फिल्म नाही आहे, तर ही सर्वसमावेशक प्रत्येक चळवळीची कथा आहे.
बरोबर.
आणि ती फक्त व्यथेवरती एंड होत नाही, ती तुम्हाला एक मार्ग दाखवून जाते. माझ्या मते एका अभिनेत्याला असं जर काही करायला मिळणार असेल तर त्याने का नाही करावं, तो ते करणारच. त्यामुळे हाच एक पॉईंट होता की मी ठरवलं की आपण हे करायचं.
येस. Sanjay sir?
म्हणजे याने त्यातलं बरंचसं सांगितलं आहे आणि मिलिंद शिंदे असेल, शशांक असेल, हा आहे, सोनाली आहे, या सगळ्यांचे भूमिका ज्या आहेत त्या संघर्ष करणाऱ्या आहेत. त्यामुळे त्यांना बोलायला, आपली बाजू मांडायला, भूमिका मांडायला खूप हे आहे. माझी भूमिका या ज्यांच्यामुळे संघर्ष करायची वेळ आली आहे त्यांची आहे, नकारात्मक निगेटिव्ह बाजू थोडीशी.
अच्छा.
तर त्यामुळे यांच्या संघर्षाला धार आमच्या अस्तित्वाशिवाय नाही आहे, है ना. जोक्स अपार्ट, पण हा सिनेमा खरंच संघर्ष म्हणजे नुसतं संघर्ष, आवाज मोठा, घोषणाबाजी असं नाही, ते त्याला एक दिशा असली पाहिजे.
बरोबर आहे.
संघर्षाचा सुद्धा एक अजेंडा असला पाहिजे, त्याला एक शिस्त असली पाहिजे. या सगळ्या एलिमेंट्सचं दर्शन घडवणारा हा सिनेमा आहे.
अगदी अगदी करेक्ट वाक्य त्यांनी आता इथे वापरलं. अजेंडा असला पाहिजे कुठल्या तरी संघर्षाचा, नाहीतर मग ओघावत गोष्टी कुठेही जाऊ शकतात.
हां,
एक छोटा विषय कुठवरही पोहोचू शकतो.
हो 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 हो, म्हणजे संघर्ष दिशाहीन झाला तर त्याचं काही फलितच होऊ शकत नाही ना पुढे चालून.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
There will be no output from that all, काय म्हणता येईल त्याला, फ्रिक्शन. तर ते तसं नसावं, सगळ्यांनी एकत्र असावं. जर एकत्र नाही राहिला तर काय होतं, हे असे खूप महत्त्वाचे संदेश देणारा हा सिनेमा आहे. आणि कुणाच्याही म्हणजे सगळ्यांच्याच आयुष्यात संघर्ष असतोच. तर कोणत्याही संघटनेनं, कोणत्याही समाजाच्या संघटनेनं आपले प्रश्न घेऊन त्याच्यासाठी संघर्ष करायचा असेल तर कसा करावा, याचंही उदाहरण हा एक उत्तम सिनेमा आहे असं मला वाटतं.
येस. सोनाली, तुझ्यासाठी कधी या चित्रपटाची सुरुवात झाली? कारण एकदम सरप्राईज पॅकेज होतं तुला या चित्रपटामध्ये पाहणं, राईट? कधी सुरुवात झाली?
<laughs> एक्झॅक्टली, कारण मी बऱ्यापैकी असं ठरवलेलं की आता डेली सोप आणि या सगळ्या गोष्टी थोड्याशा थांबूयात, थोडंसं स्वतःला वेळ देऊयात, कारण गेले 2 वर्ष झालं मी काही तितकं काम केलं नाही, कारण बऱ्याचदा केमिओ आले आणि मग मला असं झालं की नाही, मला मनासारखं नाही काम करता येत आहे आणि काही घरच्या जबाबदाऱ्या, त्यामुळे थोडं स्किपच केलं सगळ्या गोष्टी. आणि अचानकच फोन आला मला असं एका फिल्मसाठी, तर माझं असं झालं की काय 3च सीन आहेत, 4 सीन आहेत, म्हणजे असतं ना की मग मला काय आणि बरं तुम्ही मला हिरोईन म्हणताय आणि मला 4 सीन मला नाही करायचे असं वगैरे आविर्भाव. पण ज्या वेळेला निशांत सरांनी मला स्टोरी सांगितली, सगळ्यांची स्टोरी सांगितली, मला खरंच माहिती पण नव्हतं की कोण कोण काम करतंय, म्हणजे एवढी सगळीच लोकं, मोठी मोठी लोकं, इतकं त्यांनी ऑलरेडी काम केलेलं आहे माझ्यापेक्षा जास्त एव्हाना, आणि ही सगळी मला माहितीच नव्हतं. पण हे असं असं आहे, आपले बाबासाहेबांचे विचार आहेत, संघटनेचे एका काय विचार असू शकतात आणि त्याची तीव्रता प्रत्येक घरामध्ये कशी धग धरून असते आणि ती बाहेर कशी पडते आणि त्याचा एक आक्रोश असतो आणि त्या आक्रोशामधली तुझा एक आक्रोश आहे की तिथंपर्यंत तो लोकांना पोहोचवायचा आहे. मग ते 3 सीन असू देत किंवा सोनाली 1 सीन असू देत, तुला जर करायची इच्छा असेल तर हा विषय असा आहे. तर मला असं वाटलं की यार ठीक आहे, हे खूप भारी आहे. आणि जसं मी म्युझिक लॉन्चिंगला पण म्हणाले की फिल्म म्हटल्यानंतर आणि त्यात हिरोईन म्हटल्यानंतर असं होतं ना की पाऊस पडतोय, ड्रीमी सगळं, हवा येते, दुपट्टा उडतोय, हिरो बाजूला आहे, क्या बात आहे, व्हेरी नाईस, असं सगळं काही काही.
एकदम ड्रीमी ड्रीमी हिरोईन. हां,
पण असं काहीच नाही आहे आणि हे काहीतरी वेगळं आहे. तर मला तेव्हा एक गोष्ट कळली, पूर्ण फिल्म कुठल्या ओघाने जाते आणि त्याची त्याला काय मोटो आहे याच्यापेक्षा हे काहीतरी वेगळं आहे आणि हे मी जे मी आत्तापर्यंत केलेलं नाही आहे आणि जे मी केलेलं नाही आहे ते मला करायला मिळते, नक्कीच काहीतरी असेल. आणि डे बाय डे जसं मी शूट करत गेले तसं बऱ्याच गोष्टी कळत गेल्या. सेलमध्ये शूट करत असताना प्रत्येकाची इंटेन्सिटी लक्षात आली की यार एवढ्या उन्हामध्ये प्रत्येकजण करतायत आणि इतक्या सिरियस नोटवरती करतात, कोणी काही हे नाही करत आहे, तक्रार नाही करत आहे आणि त्यात माझा असा इतका छान सुंदर रोल. सो मी भारावून गेले आणि मी रेडी झाले या गोष्टीसाठी. आणि दर्शना सांगायचं म्हणजे गोष्टी घडत अशा गेल्या ऑन the spot. मला असं वाटतं की माझे सीन वाढले त्या सिच्युएशनमध्ये. मला अपेक्षा पण नव्हती की वाढायला पाहिजे, कारण गोष्टच खूप मस्त होती. जे सीन आले होते ते इतके सुंदर होते, पण ओघानी सीन पण वाढले आणि सगळ्यांचा म्हणजे या गोष्टीचा पार्ट इतकी मोठी झाली मी. So I am so glad, मला छान वाटतंय.
येस. आणि ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार खरं तर प्रत्येक जण ते आत्मसात करण्याचा प्रयत्न करत असतो. लाखोंचं ते एक प्रेरणास्थान आहे असं आपण म्हणूया इथे. अशा वेळी ना जेव्हा इतका महत्त्वाचा विषय चित्रपटातनं मांडला जातो तेव्हा आपली एक आपसुकच कलाकार आणि माणूस म्हणून जबाबदारी असते की कुठेही कोणाच्या भावना नको दुखावल्या जायला, कारण आपल्याकडे आता सध्या असं आहे की पटकन भावना दुखावल्या जातात किंवा ते म्हणजे ते तितके कनेक्टेड असतात त्या व्यक्तिमत्वाशी, राईट? जेव्हा तुम्ही जात होतात रोज सेटवर किंवा ऐकलं या स्क्रिप्टबद्दल आणि आता आपल्याला वर्किंग करायचं आहे, काय बॅक ऑफ the mind विचार होता चिन्मय?
जसं दादाने सांगितलं की साध्य काय आहे फिल्मचं, निशांतला ही फिल्म का करावीशी वाटते किंवा भंतेजींना ही फिल्म का बरं प्रोड्यूस करावीशी वाटते, किती इंटरेस्टिंग आहे बघ ना.
या का करावीशी वाटते?
भंतेजी की जे फक्त धर्मप्रचाराचं काम करत आहेत त्यांनी हे माध्यम निवडावं विचार पोहोचवण्यासाठी.
हो हो.
ओके, म्हणजे अजेंडा काय आहे की विचार पोचले पाहिजेत जे आत्ता फार आवश्यक आहेत.
पोचले पाहिजेत.
तर काय असावं, तर एक्झॅक्टली ना की या सगळ्याचं काय आपण गमक घेऊन जायचंय, शिका आणि संघटित व्हा. शिक्षण कुठल्या प्रकारचं आहे, तर ते फक्त पुस्तकी नाही आहे, तर ते ॲक्च्युअल ज्ञान आहे.
सामाजिकही आहे ना.
ओके, मग समाजाचं असेल, तुमच्या व्यक्तित्वाचं असेल आणि त्याचं संघटन म्हणजे तुम्हाला असे सगळे चांगले सोल एकत्र करून चांगला समाज निर्माण करायचा आहे ज्याच्यामध्ये प्रत्येकाची स्वतःची जर्नी इव्हॉल्व्ह होऊ शकेल. तर हा मुळात थॉट होता. हा कधी जमला किंवा हा कधी आत्मसात करता याचा प्रयत्न करता आला की जेव्हा आपण खरोखर त्यांना काय अचीव्ह करायचं आहे ठरवलं आणि हे जेव्हा आपण त्याचा अभ्यास केला तेव्हा. तर या अनुषंगाने बाबासाहेबांचे ॲक्च्युअल विचार, त्यांना काय मांडायचं आहे, त्यांना काय अपेक्षित आहे, हे सगळ्या सगळ्या थोरामोठ्यांकडून कळल्यानंतर मग कळलं की अरे आता आपल्याला अशा प्रकारे अभ्यास करून भूमिकाही मांडायची आहे. मग अभ्यास काय वेगळा करावा लागला का, तर नाही.
मी आत्तापर्यंत जे काय ऐकलंय आजूबाजूला ते सगळं विसरून जावं लागलं आणि फक्त त्यांना जे मांडायचं आहे त्यावरती फोकस करावं लागलं, सरेंडर करावं लागलं.
बरोबर.
आणि सरेंडर केल्याशिवाय आपल्यामध्ये खऱ्या अर्थाने इव्होल्युशन होऊ शकत नाही, समाज मोल्ड होऊ शकत नाही.
हा, नाही तर आपल्याला सगळं येत आहे.
आपण जर हम करे सो कायदा म्हणत बसलो ना तर मग वादच होणार, मग ती व्यथाच असणार आहे.
हां हां. हो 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 हो.
म्हणून सरेंडर करावं लागलं. आणि निशांतजी जे आमचे दिग्दर्शक आहेत धापसे, यांचं विशेष कौतुक आहे की त्यांनी ज्या पद्धतीने स्क्रिप्ट लिहिलेली आहे, ज्या पद्धतीने सेलू नावाचं गाव हे पण सिनेमामध्ये एक पात्र म्हणून आहे बरं का, हो ते पात्र आहे, कारण त्याचे वेगळेच कॅरिकेचर्स आहेत, ते तिथे तशा पद्धतीने दिसतो.
गाव. ओके.
तर ते सगळं इतकं समावेशक होतं, इतकं पोषक होतं ना की आम्हाला तिथे गेल्यानंतर ऑटोमॅटिकली म्हणतात ना की कलाकृती कलाकाराला निवडते, त्याप्रमाणे आम्ही निवडले गेलेलो आहोत आणि आमच्याकडून होतंय असं सगळं ते घडत गेलं.
Yes sir, Sanjay sir.
हां, म्हणजे त्या गावातलं वातावरण, तिथल्या लोकल लोकांची सुद्धा साथ, कारण मुंबईपासून एवढे एक 300-400 किलोमीटर लांब आपल्याला शूट करायचं आहे, तर आपण सगळेच छोटे मोठे किंवा मॉब आर्टिस्ट वगैरे नेऊ शकत नाही ना. तर या बाबतीत सुद्धा त्या गावानं खूप मदत केलेली आहे. निशांतचं ते मूळ गाव आहे, तिथले शाळा कॉलेजेस, तिथले सरकारी कार्यालय, तिथला रस्ता, हे सगळं आम्हाला वापरण्याला, जो आपल्याला इकडे या सगळ्या ठिकाणी शूट करायचं म्हणलं तर खूप त्रास होतो, तो त्रास तिथे नाही झाला आम्हाला. माझी एक वेगळी इमोशनल अटॅचमेंट होती, सेलू माझा आजोळ, त्यामुळे खूप वर्षानंतर मला तिथे जायला मिळालं.
ओ.
मला मध्ये एक दिवस गॅप मिळाला तर मी जाऊन पण आलो तिथल्या जवळच्याच टाकळी नावाच्या गावात, माझ्या मूळ आजोळी. आता असं एकंदरीत एक सगळं हे होतं. निशांत बरोबर मी यापूर्वी 2-3 फिल्म केलेले आहेत जिथे तो असोसिएट डिरेक्टर होता शिवा पाटीलसाठी. नॅशनल अवॉर्ड मूवीजला 2 ठिकाणी त्याने असोसिएट डिरेक्टर म्हणून केलेला आहे. तर त्या म्हणजे असोसिएट डिरेक्टर होताच, पण त्या सिनेमाचा तो पटकथाकार पण होता. तर तेव्हा त्याची चुणूक दिसली होती की how big and good sense of screenplay writing he is having. त्याची एक विशिष्ट स्पीड वगैरे हे सगळं सुंदर होतं. या सिनेमामध्ये संवाद खूप महत्त्वाचे होते, कारण एका विशिष्ट प्रकारच्या संघर्षाशी निगडीत असल्यामुळे. आणि मग जसं तुम्ही म्हणालात की आजकाल भावना फार नको तितक्या संवेदनशील झाल्यात, कुणाची कशावरून भावना दुखावेल काहीच सांगता येत नाही.
अगदी एक डायलॉग पण बास असतो. हो हो.
म्हणजे दुखावण्यासारखं नसलं तरी त्याला व्यवस्थित मुलामा देऊन दुखवायला लावतात लोक एकमेकांना, कारण शेवटी वातावरण फक्त गढूळ करायचं असतं. तर या सगळ्या ह्याच्यामध्ये फार ती अगदी तारेवरची कसरत आहे या विषयावरती सिनेमे लिहिणं. सोनाली म्हणेली तसं हिरो हिरोईनचे झाडामागणं पळणारे गुडी गुडी सिनेमे लिहिणं खूप सोपं आहे, हा विषय संवेदनशील असल्यामुळे. पण निशांतच्या संवाद लिखाणामध्ये त्याच्या पटकथेचा जो एकंदरीत सूर होता त्यामध्ये कुठेही असं जाणवलं नाही यात काहीतरी आक्षेपार्ह आहे, हे आहे, ते आहे, किंवा अमक्याची स्तुती केली तर तमका वर्ग दुखावेल, तमक्याला नाव ठेवले तर याला राग येईल, असं काही झालं नाही.
एक प्रामाणिक संघर्ष ज्याला म्हणता येईल, ज्याला दिशा आहे, किंबहुना दिशा असायला हवी याचं प्रबोधन करणारा असा एक सुंदर चित्रपट हा झालेला आहे.
येस, आणि एक प्रोमो मी पाहिला सोनाली, त्याच्यामध्ये इंटरकास्ट वेडिंग म्हणजे दोघांचं आंतरजातीय झालेलं लग्न हा एक तो त्या प्रोमोमधनं बघायला मिळते. आणि लुक वाईज म्हटलं तर ही साधी आहे मुलगी जिचं एक इंटरकास्ट लग्न झालंय, म्हणजे हा खूपच सेन्सिटिव्ह विषय, राईट? तू तो कसा हाताळलाय, काय डिरेक्टरकडनं काय ब्रीफ होतं?
ॲक्च्युली तू जसं म्हणालीस तसं 1990ची ती गोष्ट आहे, तर डेफिनेटली कॉस्ट्युमवरून किंवा कपड्यांवरून लक्षात येते की साधी सिंपल साध्या घरातली आहे.
हो हो हो.
पण अलका नावाचं मी कॅरेक्टर तिकडे प्ले करते, जी सिद्धार्थच्या प्रेमात आहे. पण जेव्हा आपण उच्चकुळात असतो आणि काही संघटना काम करत असते, पण कुठे ना कुठेतरी सुप्त इच्छा असते काही गोष्टी करण्याची प्रत्येक मुलगीची, पण काही गोष्टींमुळे ती करू नाही शकत. तर ती असंच काहीसं ती संघटनेच्या विचारांनी प्रभावित झालेली आहे, जिला काहीतरी करायचं आहे, तिचा स्वतःचं काहीतरी से आहे, पण असं म्हणत असताना ती एकटी नाही करू शकत. मग कुठेतरी सिद्धार्थ हा मुलगा तिला प्रभावित करतो की हा काहीतरी करतोय, ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे जे मला करायचं आहे, जे मी घरात बसून नाही करत आहे, तर मला याला सपोर्ट करणं गरजेचं आहे, कारण मला पण तेच करायचं आहे जे तो करतोय. हे ज्या वेळेला तिच्या लक्षात येतं त्यावेळेला ती स्वतःचं घर आणि स्वतःच्या लोकांना सोडून त्याला कशी साथ देते, या बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. सो हां, डेफिनेटली म्हणजे मला हे फार तारेवरची कसरत होती हां, की जेव्हा घरातनं मी तुझ्यासाठी घर सोडून आली ना, मग तुला हे करावं लागेल.
इमोशनल राईड पण असेल.
म्हणजे ती इतकी कणखर आहे, ती कुठल्याही गोष्टीला भीत नाही आणि त्या काळातली ती बोल्ड, तिचे तेवढे विचार आहेत की ती घर सोडून त्याच्याकडे आली आहे. सो हे सरांनी सांगत असताना सोनाली, आणि एक किस्सा सांगेन मी तुला, जिकडे अर्ध पान मला बोलायचं होतं आणि सिद्धार्थ पूर्ण हताश झालाय, हे काय संघटनेचं चालू आहे, म्हणजे त्याला कळतंय की हे जे चाललंय हे नाही व्हायला पाहिजे, कारण आपले हे विचार नाही आहेत, बाबासाहेबांचे हे विचार नाही आहेत आणि जी संघटना चालू आहे त्याचं काम हे नाही आहे, तर त्याची कशा पद्धतीनं पोळी भाजली जाते इतर लोकांचे, लोकं कशी हे करतात तिचं, हे सांगायचं होतं. त्यावेळेला तू येतो आणि बाबासाहेबांच्या फ्रेमच्या तिथे असं सगळं व्यक्त करत असतो भावना अगदी, आणि मला त्याला सपोर्ट करायचं आहे, त्याला छान पुन्हा नव्यानं उभं करायचं आहे, असं काहीतरी होतं ते. सर बोलले हे नाही तुला काही बोलायचं आहे. म्हटलं बापरे, मी एवढं सगळं पाठांतर केलं, मला बोलायचं नाही आहे, म्हणजे मी काहीच बोलायचं नाही, हे सगळं तुला डोळ्यांनी बोलायचं. आणि दोन वाक्य फक्त त्यांनी दिली, इतकी सुंदर छान, आणि त्याला ह्या असं तुझ्या डोळ्यातनं सगळं सांगा.
व्यक्त करायचंय.
पण हे तुला पहिल्यांदा मला असं वाटलं की हे जे मी पाठांतर केलेलं आहे ते मला फील करायचं आहे आणि ते मला फील करून अलकाला मला जगायचं आहे, आता खरंच अक्षरशः जगायचं आहे आणि मग त्याला सपोर्ट करायचं आहे. हे मला तारेवरची कसरत होती, म्हणजे मी काहीच बोलले नाही. आणि जो सीन झाला तो मला असं वाटतं इतका सुंदर झाला सीन आणि सगळ्यांनी क्लॅपिंग केलं. <laughs>
हो, कारण सगळी वाक्य माझ्याकडे आली ना ती.
नाही का मी छान नाही केला?
सो मला असं वाटतं ते खूप माझ्यासाठी सेन्सिबल मुवमेंट होती आणि खूप मोठा माझ्यासाठी सीन होता तो यासाठी, कारण मी तो सीन जगले आणि इतका तो छान झाला. सो डेफिनेटली तुम्हाला सगळ्यांना आवडेल तो.
येस, आणि ना बॉडी लँग्वेज पण चिन्मय खूप मॅटर करते जेव्हा अशा प्रकारचे चित्रपट असतात. डिरेक्टर आपल्याला काय सांगतो किंवा त्याला स्क्रीनवर काय एक्सपेक्टेड आहे हे कलाकाराकडनं येणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यांच्याकडनं काय ब्रीफ आलं होतं ठराविक विशिष्ट, आणि तू स्वतः एक कलाकार म्हणून, कारण हा संघर्ष आहे, याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी या इन्व्हॉल्व्ह आहेत, राईट? सो काय स्वतःची एक तर मला मेहनत सांग आणि डिरेक्टर सरांकडनं काय आलं होतं?
हे बघ, आता मी माझ्याबद्दल सांगतो, माझ्या कॅरेक्टरबद्दल. माझं नाव आहे सिद्धार्थ. ओके, गौतम सिद्धार्थ माहिती आहे ना?
येस, हो हो
सिद्धार्थ गौतम, बरोबर. तर सिद्धार्थचा सिद्धार्थ गौतम होणं ही त्यांनी एक मला वन लाईन सांगितली होती.
ओ,
पण काळ वेगळा आहे, संघर्ष वेगळा आहे, शत्रू आता वेगळ्या स्वरूपामध्ये आहेत.
वेगळं आहे.
मग कसं होईल? आधी स्वतःला शोधावं लागेल, मग जे आपल्याकडे आहे, जे गवसलं आहे ते वाटावं लागेल, त्यांच्या पद्धतीने त्यांच्याकडे पोचवावं लागेल.
बरोबर.
तर ही जर्नी आहे आणि हे सगळं खूप शांतपणे करावं लागेल, कारण सिद्धार्थ गौतम शांततेचं प्रतीक म्हणून.
बरोबर.
तर एवढीच एक वन लाईन दिली होती. मग याच्या पेरीफेरीवरती तुला ज्या पद्धतीने काय काय गवसतं आहे ते सगळं तू मांड, त्यातलं काय नाही घ्यायचं हे मी तुला सांगेन, बाकी तू तुझ्या पद्धतीने कर. सो तेच घडलं ना. आम्ही करताना आम्ही बरंच आमच्या पद्धतीने करायचो. मग तो ते सांगायचा की हे नको, हे नको, हे ठेव, हे मस्त आहे. किती सोपं होऊन गेलं ना त्याच्यामुळे. बॉडी लँग्वेजच्याबद्दल तू म्हणशील तर सेलूमध्येच आम्हाला आमच्या सदृश इतके कॅरेक्टर सापडले की तिथे एक दिवस जाऊन आम्हाला तो अभ्यास बरोबर करता आला आणि कळलं की अरे अरे आता हा सिद्धार्थ आहे सेलूचा, अरे ही तरी सोनाली आहे सेलूची, दादा असतील जे काय आहे ते सगळं.
गाव जपले.
तर ते खूप छान होतं. सो हा सिनेमा खरोखर दिग्दर्शकाच्या अनेक वर्षांच्या अभ्यासातून आणि सहन करण्यामधून आलेला आहे. हां, तो विक्टीम आहे ना त्या सगळ्या सिच्युएशनचा, त्यातून त्याने ते मांडलेलं आहे. पण किती कौतुकास्पद आहे की आजचा युवक हा अजिबात तलवारीची भाषा न करता शांततेचं प्रतीकाच्या माध्यमातून ही गोष्ट मांडतोय.
शांततेच्या मार्गाने.
हे किती छान आहे. आणि मला असं वाटतं तो निशाण करू शकतो तर आपण ते केलंच पाहिजे आणि आत्ताच्या काळात त्याची सगळ्यात जास्त गरज आहे. सो तेच होतं, त्यामुळे त्याने आम्हाला करू दिलं आणि जे नाही ते काढून टाकलं. That's it.
Yes, Sanjay sir.
भूमिकेची तयारी किंवा बॉडी लँग्वेजच्या बाबतीत बोलायचं झालं तर मी आधीच सांगितलं, माझी भूमिकाच अशी होती की ज्या वर्गामुळे यांना जास्त संघर्ष करावा लागला किंवा करावा लागतोय. आजकाल कुठलंही चॅनल उघडलं की मला फक्त ते ऑब्झर्व करायचं होतं, ती बॉडी लँग्वेज.
हां, ॲब्सोल्युटली.
<laughs> कुठलंही चॅनल उघडलं की, है ना.
जितका जास्त त्रास देता येईल.
हां, कारण मला म्हणजे अगदी खुलं किताब आहे माझ्या, मी ज्यांचा रोल केला त्याच्यासाठी खूप मॉडेल्स आहेत. कारण मुळात शेवटी काय आहे की एक पुस्तक वाचून कुठल्या अभिनयाचा कोर्स करून माणूस नट होत नसतो, त्याला भोवताल वाचावा लागतो.
खरंय खरंय, 100%, 100% खरंय.
हां, आणि एकदा तुम्ही भूमिका ऐकली दिग्दर्शकाकडनं, नॅरेशन, सिनेमा एकंदरीत काय आहे, तिथे तुम्ही कुठे कुठे कुठल्या सीनमध्ये किंवा एकंदरीत कथासूत्रामध्ये तुम्ही कसे फिट गेलेले आहात, हे कळलं की आपोआप ते उमजून घेतलं की बॉडी लँग्वेज येते, दिग्दर्शक फक्त समजावू शकतो.
चॅलेंज हेच होतं की इतके सगळे मातब्बर कलाकार आहेत, त्या सगळ्यांचं इनपुट अर्थात ते अभ्यासूच असणार ना, पण त्यातूनही आपल्या विषयाला जे सदृश आहे तितकंच फक्त ठेवणं हा निशांसाठी खूप जास्त चॅलेंजिंग होतं आणि आमच्यासाठी सुद्धा, कारण गिव्ह अँड टेकचा प्रकार आहे ना.
खूप कलाकार आहेत. हो.
पण सगळे कलाकार खूप बेसिकली चांगली माणसं असल्यामुळे आमच्या सेटवर या 22-23 दिवसाच्या पूर्ण स्केड्यूलमध्ये एकदाही भांडण झालं नाही, कुरखुडी नावाचा प्रकार झाला नाही, कलाकारांमध्ये राजकारण घडलं नाही.
त्यामुळे वाटलंच नाही रे
आज हां, असं वाटलंच नाही फिल्म करतोय. सो ते 22 दिवस आम्ही टूरवर होतो आणि आता आपण सेलूकर पण होऊ शकतो इतके आपण रमलो आहोत त्या मातीशी.
सोनाली, काय चॅलेंजिंग होतं?
दर्शन, आत्तापर्यंत ना सोनाली म्हणून म्हणजे जशी सोनाली आहे तसेच मला वाटतं की आत्तापर्यंत कॅरेक्टर केली, बबली दंगा करणारी अशी कॅरेक्टर. आणि ज्या वेळेला देवमाणूस केलं त्यावेळेला खरंच धीरोदत्त एकदम शांत निवांत कणखर वगैरे, ते पण सोपं गेलं, मला इतकं असं अवघड नाही वाटलं. पण जेव्हा निशांत सरांनी सांगितलं सोनाली तुला जे काही बोलायचं आहे, तुझे डोळे एवढे एक्सप्रेसिव्ह आहेत, जे काही बोलायचं आहे इमोशन्स ते तुझ्या डोळ्यातनं व्यक्त झाले पाहिजेत, तेव्हा खरी कसरत वाटली मला ॲक्च्युली. कारण रील केलं की 30 सेकंडचं 40 सेकंडचं छान वाटतं, इकडे तिकडे डोळे मिरवायला वगैरे छान करायला, प्रेमामध्ये आहे तर असं वगैरे दाखवायला. पण ज्या वेळेला खरेच इमोशन्स डोळ्यामध्ये एकवटून समोरच्याला सांगायचं असतं, काहीतरी म्हणणं व्यक्त करायचं असतं, तेव्हा खरंच मला थोडंसं थांबावं लागलं. आणि ज्या नेटानं ते सांगतात ना, सोनाली बघ ही अशी आहे, अलका अशी आहे, तिनं आत्तापर्यंत असं केलं तसं केलं, तिच्या बाबतीत हे असं असं घडलंय, बघ ना घरच्यांचा विरोध पत्करून ती, म्हणजे त्यांनी इतकी सिच्युएशन काय म्हणू त्याला, सबटेक्स्ट इतके त्यांनी क्लिअर त्यांच्याकडे होते आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं मला व्यक्त होताना तेवढं चॅलेंजिंग वाटलं नाही. पण तेव्हा डेफिनेटली चॅलेंजिंग वाटलं जेव्हा मला हे करायचं आहे. जेव्हा ते सबटेक्स्ट आले त्यावेळेला हा ठीक आहे, जर अलकाच्या बाबतीत इतकं झालंय ना मग ती आत्ता असंच व्यक्त होऊ शकते. सो ते मग सुटत गेलं कोडं जे काही आहे ते डोळ्यांचं. <laughs>
आणि त्या गावामध्ये ॲक्च्युली तुम्ही जसं आता चिन्मय म्हणाला की अशी कित्येक उदाहरणं होती की अरे हे कॅरेक्टर म्हणजे ही व्यक्ती आहे. या सगळ्यातनं पण जर हा चित्रपट jay bhim panther Ek Sangharsh तुम्हाला काहीतरी लर्निंग देऊन गेलाय शूटिंग दरम्यान म्हणा किंवा त्या संपूर्ण प्रोसेसमध्ये स्टार्टपासून, तर ते लर्निंग काय आहे? संजय सरांपासून सुरू करूया.
नाही, तेच ना की याच्यामध्ये संघर्षाचा एक विषय आहे, पण तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या आयुष्यात जो संघर्ष येतो त्याला सामोरं कसं जायचं.
हो.
आणि कधीही म्हणजे माणूस मुळातच आपण प्राणी नाही, मानव आहोत, एक समाजाभिमुख आहोत, त्यामुळे समाजात एकता असल्यावर संघर्ष कसा सोपा होत जातो हा महत्त्वाचा धडा यांनी दिला. म्हणजे शेवटी फिरून कुठे आलो आपण? एकतेवर, समानतेवर. समानतेचा धडा या चित्रपटाने दिला आणि चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांनाही तोच संदेश देऊ इच्छितो. आणि तो करत असताना आम्हालाही मिळाला. तर तो लेखकाने लिहिलेला संघर्ष, तो धडा पोचवण्याचं माध्यम आम्ही असल्यामुळे आधी तो आम्हाला कळला, किंबहुना आम्हाला तो कळणं आवश्यक होतं, तर आम्ही तो तितक्या प्रभावीपणे पोचवू शकू ना.
होतं. खरंय.
आणि आत्ता दुसऱ्या उदाहरणाच्या बाबतीत म्हणजे त्या माध्यमातून हेही सांगितलं याने की व कुठे कुणाचा गैरसमज नाही, भांडणं नाही. आता एक लग्नघर असल्यासारखं असतं एक चित्रपटाचं युनिट, जेव्हा तुम्ही मुंबईपासून 300-400 किलोमीटरवर जाऊन करता, सगळ्याच गोष्टी सगळ्या लक्झुरियस मिळतील असं नाही, हे नाही, पण त्या बाबतीत कुणाचा आवाज वाढला नाही, कुणाची तक्रार नाही, इतकं सुंदर एकमेकांना समजून उमजून घेऊन केलं. तर हेही कथासूत्र सगळ्यांना डीपमध्ये समजल्यामुळेच त्यांच्या वागण्यातही तो फरक पडला असावा असं मला वाटतंय.
खरंय. चिन्मय?
जे दादा म्हणतो त्याप्रमाणे बरोबर आहे, हा धडा आम्ही तिकडे सगळे शिकलो, पण तो आता पक्का कोरण्यासाठी तुम्हाला सावधान राहावं लागणार आहे. आणि एकंदरीत आपल्याला आजकाल खूप सावधान राहावं लागणार आहे आपल्या सेन्सिटिव्हिटीला घेऊन.
हो.
त्यामुळे कसं आहे की माझ्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये जर मी काही टेक घेतला असेल तर तो हा आहे की सगळ्यात पहिले मी कलाकार आहे, मी एंटरटेनर नाही आहे, फक्त मी कलाकार पण आहे. आणि माझं माध्यम कलेच्या माध्यमातून लोकांची करमणूक करणं, पण ते करता करता त्यांचं प्रबोधन करणं हे पण आहे किंवा असलं पाहिजे, ही सावधान तुम्हाला देऊन गेला. त्यामुळे मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी की इथून पुढे कलाकृती सादर करत असताना किंवा काहीही करत असताना एंटरटेनमेंटच्या बरोबर काहीतरी आपण देतो आहोत का चांगलं, सकारात्मक पुढे नेणारं, असं काहीतरी असलं पाहिजे, असं मी घेतलंय या सिनेमाच्या माध्यमातून.
सोनाली?
बऱ्याच गोष्टी शिकले अलका म्हणून, पण बऱ्याच गोष्टी मला सोनाली म्हणून आठवलं तिथे जेव्हा सीन करत होते तेव्हा. त्यामुळे मला असं वाटतं की तिचा आक्रोश आपल्या लाईफमध्ये पण काही ना काहीतरी आपल्या गोष्टी अशा झालेल्या असतात की तिथे म्हणजे बाहेर निघतात. तर तसं मला वाटतं की हा बोल्डनेस जो आहे अलकाचा, तो बोल्डनेस मला अरे हे तर म्हणजे याच्यासाठी मी हे केलेलं आहे म्हणजे घरी किंवा समाजासाठी किंवा काय, तर मला असं वाटतं हा संघर्ष आणि हा बोल्डनेस ऑलरेडी अलकामध्ये आहे आणि तो काही प्रमाणात सोनालीमध्ये पण आहे. सो मी अजून असं शिकले त्याच्यामधून की काहीही झालं तरीसुद्धा कुठल्याही गोष्टीला थांबायचं नाही, त्या गोष्टीला फेस करायचं. जेव्हा एखादी मुलगी एक कॅरेक्टर म्हणून जेव्हा घर सोडून एखाद्या मुलाच्या प्रेम आणि त्यावेळेला जेव्हा 90sचा काळ होता तेव्हा इतकं मोठं धाडस करू शकते, तर काही गोष्टी घाबरतो किंवा सगळ्या मुली काही गोष्टी करण्यासाठी घाबरतात, त्याला काय थांबायची गरज नाही आहे. तो बोल्डनेस तेवढा दाखवणं गरजेचं आहे. सो मी शिकले.
ॲब्सोल्युटली खरं आहे. आणि तयार झालाय चित्रपट, प्रेक्षकांच्या भेटीला येतोय तो लवकरच 11 एप्रिलला. मला एक एक कारण तुमच्या तिघांकडनं ऐकायला आवडेल की हा चित्रपट का बघावा तुमच्या मते.
हां, मुळात आत्तापर्यंत आपण याच्या अनुषंगानं ज्या गप्पा मारत आलोत त्या गप्पांच्या निमित्तानं अनेक कारणं ऑलरेडी सांगून झालीत की का हा चित्रपट पाहावा. त्यातल्या त्यात टू बी प्रिसाइजली एखादं असं एक वेगळं कारण काही सांगत असेल तर एका फार चांगल्या माणसाबरोबर तिथे इंटरॅक्शन झालं, ते म्हणजे महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे.
आनंद शिंदे.
आपल्या सगळ्यांनाच माहिती की अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी प्लेबॅक दिलेला आहे. हे त्यांनीच आम्हाला तिथे सांगितलं. हा पहिला चित्रपट आहे की ज्यात मी गायलेलं गाणं स्क्रीनवर पण मीच गातोय.
हो.
एवढा मोठा माणूस, फेमस माणूस, काही हजारात गाणी गायलेला, एवढा डाऊन टू अर्थ आहे. तर त्यांचा सुद्धा एक प्रेक्षक वर्ग आहे, किंबहुना सगळ्या महाराष्ट्रात त्यांचा प्रेक्षक वर्ग आहेच. तर ते पण आहे की तुम्हाला आनंद सर या चित्रपटात प्रत्यक्ष गाताना दिसणार आहेत. खरं तर मागचा अर्धा तास आपण हेच बोलतोय की हा चित्रपट का पाहावा.
हा पण एक एलिमेंट आहे. या या
The motive of this meeting is that only. पण त्यातल्या त्यात एखादा काहीतरी सांगायचा पॉईंट म्हणून हा तितकाच महत्त्वाचा आहे की आनंद सर तुम्हाला प्रत्यक्ष गाताना पडद्यावर दिसतील यात.
चिन्मय,
आम्हाला त्यांच्यावर मजा आली काम करून. Very down to earth person. God bless him.
सध्या एकंदरच सोशल मीडियावर आणि सोशली पण किंवा राजनैतिकदृष्ट्या सुद्धा जे काय चाललंय तर खूप मोठा स्कॅम आहे खऱ्या समस्यांपासून आपल्याला दूर नेण्यासाठी, आणि त्याचा फक्त आपल्या आयवॉल्स एंगेज करण्यासाठी फक्त उपयोग केला जातो. त्याच्यामुळे आपल्याला झोप लागत नाही आहे, आपल्यामध्ये काही शांतता निर्माण होत नाही आहे. त्यामुळे तरुण, मी जसं म्हटलं त्याप्रमाणे काहीच होत नाही, फक्त वेळ जातोय बस, फक्त डार्क सर्कल्स वाढतायत, रिंकल्स वाढतायत, चेहरे की डोक्यावरचे केस तुमच्या झडून जात आहेत, पडून जात आहेत.
साध्य काहीच होत नाही. ट्रू.
त्यामुळे काय एकंदर अस्वस्थता आहे. तर ही अस्वस्थता जर घालवायची असेल तर तुमच्याकडे एक खूप छान रामबाण उपाय आहे. या संघर्षावरची तुमच्या या संघर्षाची प्रतिकाराबद्दलची खूप गोडी मात्रा, ओके, हा jay bhim panther सिनेमा तुम्हाला उत्तर देणार आहे, तुम्हाला मार्ग सांगणार आहे की अजूनही वेळ गेलेली नाही आहे, सगळं आपल्या हातात आहे आणि येस, आपण चेंज करू शकतो. We are the light.
Yes. Sonali.
चित्रपट का बघावा? खूप चांगलं आणि स्ट्रॉंग रिझन हे आहे की आत्तापर्यंत खूप संघटना होऊन गेल्या. प्रत्येक संघटनेचं एक काही ना काहीतरी ब्रीदवाक्य असतं आणि त्या ब्रीदवाक्यावरती संघटना चालू असते. संघटना चालू असताना किंवा त्याचं काम होत असताना जी सिनियर मंडळी, मोठी मंडळी असतात, जी संघटना चालवण्याचं काम करत असतात, त्या मंडळींचा मोटो वेगळा असतो, पर्पज वेगळं असतं आणि सगळ्या यूथला घेऊन त्यांचं पर्पज फुलफिल करायचा प्रयत्न करत असतात. हे जेव्हा एका तरुणाच्या लक्षात येतं आणि त्यानंतरचा त्याचा आक्रोश किंवा एव्हाना आत्ताच्या सुद्धा आयुष्यामध्ये ज्या बाहेरच्या जगामध्ये ज्या संघटना सुरू आहेत त्यांचं काही ब्रीदवाक्य आहे आणि ते ॲक्च्युली तो मोटो फुलफिल होतो आहे का, का फक्त युथ गोळा करून त्यांची स्वार्थाची पोळी भाजली जातीये असं होतंय. म्हणजे प्रत्येकाला हा विचार नक्कीच येईल जेव्हा हा चित्रपट प्रत्येक युथ बघेल, प्रत्येक ती व्यक्ती बघेल की आपण या या संघटनेचं काम करतोय, तर या या संघटनेमध्ये फक्त मी ह्या विचारांना घेऊन पुढे चाललोय, ज्याचं खरंच हे आपण ब्रीदवाक्य आहे ते खरंच फुलफिल करतोय की नाही करत आहोत, का ह्याच्यामुळे अजून तिसऱ्यालाच फायदा होतोय आणि मी फक्त ह्याच्यामध्ये भरडला जातोय, मी फक्त काम करतोय, पाट्या टाकू काम करतोय, मी एक डोंकी वर्क करतोय.
मग जर असं करत असू तर मला हे नाही केलं पाहिजे, मला हे केलं पाहिजे जे या चित्रपटामध्ये झालेलं आहे. कारण या चित्रपटामधल्या बऱ्याच व्यक्तिरेखा आहेत ज्या असं सांगून जातात की नाही, ही जर माझ्या बाबतीत होत असेल तर मला आता थांबणं गरजेचं आहे आणि मला तसं नाही केलं पाहिजे. तर हे खडखडून प्रत्येकाला जागा करणारा चित्रपट आहे. सो त्यामुळे हा चित्रपट तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊन बघावा असं मला वाटतं.
येस, आणि येईलच लवकर हा चित्रपट. Thank you so much इतक्या चांगल्या गप्पा मारल्या आणि ऑल the best संपूर्ण टीमला चित्रपटासाठी. Thank you.
Thank you.